शाळा म्हणजे काय असते ते आज कळतंय मला. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळंच आठवतंय मला. इथून दूर जाताना सगळंच आठवतंय मला. सर्व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य पाहुणे, आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, माझे नाव चैत्राली गायकवाड. आज मी आपणा सर्वांचा निरोप घेण्यासाठी येथे उभी आहे. मित्रांनो, आज मी आपणास एक शाळा आणि शालेय जीवन कसे असतं याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. शाळा, होय शाळा. शाळा हा दोन अक्षरी शब्द, जिथे आपण सर्व पहिल्यांदा शाळेत गेलो होतो आपल्या घरच्यांना सोडून. त्यावेळी आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आज आपला कंठ दाटून आलेला आहे. याला कारण देखील ही शाळाच आहे, कारण आपल्या शाळेत आपण अनेक आठवणी, आवडीनिवडी जपून ठेवलेल्या आहेत. खरं म्हटलं तर आज ही शाळा सोडून जाताना खरोखरच मनाला अत्यंत दुःख होतंय. शाळा म्हणजे काय असते हे माहीत नसताना सुद्धा ही जिथे आम्ही आमचं कोणी नसताना देखील प्रवेश घेतला, तेव्हा असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की आम्हाला येथे भरपूर काही शिकायला मिळेल, भरपूर काही गमती जमती करायला मिळतील. पण आमच्यासारख्या नवख्या पक्ष्यांना आपल्या स्वतःच्या घरासारखंच नवीन घरटं मिळालं, जिथे आम्हाला आईवडिलांसमान प्रेम मिळालं. एक नवीन नातं जोडून जिथे आम्ही दोस्ती करायला शिकलो, जिथे आम्ही जीवाभावाचे मित्रमैत्रीण मिळवले, जिथे आम्हाला शिक्षणाबरोबरच जीवन कसं जगायचं याचं ज्ञान मिळालं, ती म्हणजे आमची ही शाळा. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, राहू सदैव तरीही या शाळेचीच पाखरे, तरी राहू सदैव आम्ही या शाळेचीच पाखरे. दिले बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, दिले बळ पंखात टाकल्या कौतुकाच्या माळा, सर्वाहूनही निराळी एक माझी शाळा, सर्वाहूनही निराळी एक माझी शाळा. शालेय जीवनाचा सुखद प्रवास एवढ्या लवकर संपेल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. बघता बघता आमच्या शालेय जीवनाची वर्ष एका अचानक आलेल्या वादळाप्रमाणे केव्हा निघून गेली हे कळलं देखील नाही. हे वादळ खूप दूर निघून गेलं. या वादळाने जरी आमच्या शालेय जीवनाची वर्ष सोबत नेली असतील, तरीही हे वादळ एक गोष्ट कधीही नेऊ शकणार नाही आणि ती गोष्ट म्हणजे आठवणी.
आता फक्त आठवणी शिल्लक राहिलेल्या आहेत. म्हणतात ना, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, आला शेवटी दिवस तो, आता इथून जावेच लागेल. आला शेवटी दिवस तो, आता इथून जावेच लागेल. जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावेच लागेल. जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावेच लागेल. काय ते दिवस होते आणि काय त्या आठवणी, काय ते दिवस होते आणि काय त्या आठवणी. सहज जरी आठवले तरी डोळ्यात येते पाणी, सहज जरी आठवले तरी डोळ्यात येते पाणी. एवढे बोलून मी माझ्या विचारांना पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.